एकनाथ पवार यांनी राज्य संघटक पदाचा राजीनामा उद्धवजीकडे उद्धवजीकडे पाठवलेला आहे आणि मागच्या विधानसभेमध्ये त्यांना शिवसेनेने उमेदवारी दिली. एकाहत्तर हजार मतं त्या मतदारसंघात त्यांना मिळाली. अवघ्या दहा हजारांना ती जागा पडली. जागा त्या ठिकाणी पडली असता एकनाथ पवार यांनी अगोदर आपली जागा का गेली, आपल्यासोबतचे मा माणसं, आपल्यासोबतचे कार्यकर्ते, निष्ठावंत माणसं अखेरीला आपल्याला सोडून का गेले किंवा आपण लास्टला कुठं कमी पडलो याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं आणि पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला लागून त्या ठिकाणी विजय संपादन करायला पाहिजे होतं. निवडणुकीमध्ये हार जीत होत असती. असं असताना श्री एकनाथ पवार हे पक्ष सोडून गेले, पण जातेवेळेस त्यांनी आमच्या काही नेत्यांना, त्यामध्ये विनायक राऊत साहेब असतील, आमचे संपर्क प्रमुख थोरात साहेब असतील, यांच्यावर आरोप केले. आणि आरोपच नाही तर उद्धवजीची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही दलालांचा पक्ष आहे, आम्हाला कुठेतरी जिवारी लागला आहे. त्याबद्दल मी आज त्यांचा तीव्र निषेध व्यक्त करतो.